सव्वीस ऑगस्ट रोजी पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहितीवरून ट्रक क्रमांक एम एच अठ्ठावीस ए बी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर यामध्ये अवैध तांदूळ घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने तळेगाव दशासर पोलिसांनी महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर नाकाबंदी केली. यात ट्रक चालक विजय हरिशिंदे वय बेचाळीस वर्ष राहणार बुलढाणा याच्यासह ट्रक ताब्यात घेण्यात आला. ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये पन्नास किलोचे पाचशे तांदूळाचे पोते अंदाजे किंमत सात लाख पन्नास हजार रुपयाचा माल आढळून आला. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी जितेंद्र जाधव, चांदूर रेल्वे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार अजय आकरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक आगाशे, पोलीस कर्मचारी संजय भोपळे, संतोष सांगडे, दिनेश दातीर, दिलीप भिलावेकर, पवन महाजन, मनीष कांबळे, प्रदीप म्हस्के यांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.